तर तयार झाले आपले आलू कटोरी चाट. सर्व पण झालाय आणि
चमचा.
वा मस्त झालंय, बघू शकता. खूपच जबरदस्त. नमस्कार, आज आपल्या रेखाच्या किचनमध्ये बनवत आहे आलू कटोरी चाट. तर चाट कुठलाही म्हणलं तरी सर्वांना आवडतो. आलू कटोरी चाट हा माझा फेवरेट आहे. तर आज आपण बनवूया. सोपी पद्धत आहे आणि स्टेप बाय स्टेप व्यवस्थित माहिती सांगितलेली आहे, परफेक्ट कृती आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर हे जवळजवळ 750 ग्रॅम असे बटाटे घेतलेले आहेत. त्याच्या आपल्याला आता साल काढून घ्यायचे. जरा मोठ्या आकाराचे बटाटे घ्यायचे. मैद्याची कटोरी चाट पण ह्या अगोदर मी व्हिडिओ पोस्ट केलेला आहे. आज आपण आलू कटोरी चाट बनवतोय. तर अशा पद्धतीने सर्व बटाट्यांचे साल काढून घ्यायचे. तर हे सर्व बटाट्याचे साल काढून झालेत. आता आपल्याला ह्याला खिसून घ्यायचे. असं उभं बटाटा धरून खिसायचं म्हणजे आपला खिस मोठा पडला पाहिजे. पटकन होते खिसायचे बटाटे.
तर हे असा जरा मोठा खीस करून घ्यायचा आहे आपल्याला. हे बटाटे खिसून झालेत, ह्यांना आता पाण्यात काढून घ्यायचे दुसऱ्या. बटाट्यामध्ये भरपूर स्टार्च असतो. तर आता आपण रगडा बनवून घ्यायचा आहे. तर हे 1 कप हे पिवळे वाटाणा असतो, हा भिजून घेतलेला आहे 4-5 तासासाठी आणि आता आपल्याला ह्याला शिजवून घ्यायचे. चाट कुठलाही म्हणलं तरी रगड्याशिवाय मजा नाही. छोल्याचे पण बनवतात. पाणी जास्त नाही घालायचं आहे, वाटाणे बुडतील एवढंच घालायचं, म्हणजे वाटाणे पटकन शिजतात. त्यामध्ये आता आपल्याला घालायचं आहे मीठ, थोडीशी हळद, त्यामुळे छान कलर येतो आपल्या रगड्याला. लावून घ्यायचं आहे झाकण आता. तर गॅस करायचा आहे चालू आणि आपल्याला मीडियम फ्लेमवरती 5 शिट्ट्या घ्यायच्यात. वाटाणे शिजण्यासाठी थोडासा वेळ जास्त लागतो. तर आपले वाटाणे छान शिजलेले आहेत, आता काढून घेऊ आपण. तर आपले रगड्यासाठी हे वाटाणे मस्त शिजलेले आहेत. त्याला 15 मिनिट झालेले आहेत. तर काढून घ्यायचा आहे किस आपल्याला. मस्त कलर आला आहे हळदीचा. ह्यातलं आता पाणी काढून घेतलंय. आपल्याला एका कॉटनच्या कपड्यावरती त्याला कोरडं करून घ्यायचंय किस.
तर हे छोले भिजून आणि शिजून घेतलेले आहेत, एक वाटीभर आहेत आणि हे 3 बटाटा आहेत, उकडून साल काढून त्याचे बारीक काप करून घेतलेत उकडलेल्या बटाट्याचे. ह्याला आपण थोडंसं परतून घेऊ. तर कढई ठेवली तापण्यासाठी, त्यामध्ये थोडंसं तेल घालायचे आणि हे छोले परतून घ्यायचेत आपल्याला थोडे आणि मॅश करायचे थोडं मॅशरने. रगडा न बनवता हे छोले आणि बटाट्याचे जरी बनवलं मिश्रण तरी चालतं, पण मी रगडा पण बनवणार आहे. रगड्यामुळे छान टेस्ट लागते. आपण जसं ठेल्यावरती खातो तशीच टेस्ट येते. थोडंसं पाणी घालायचे, कोरडं झाले. यामध्ये आता जिरेपूड घालायची थोडी, लाल मिरची पावडर, हळद आणि मीठ घालायचे आणि मिक्स करून घ्यायचे. तर यामध्येच आपल्याला हे कापून घेतलेला बटाटा घालायचा आहे. तुम्ही वेगळा परतवला तरी चालेल, पण मी यामध्येच मिक्स करते. बटाटा नाही मॅश केला आहे, हे असं छान लागतं खाताना. मध्ये घालायची थोडीशी कोथिंबीर. वा, मस्त झालं हे मिश्रण, छोले आणि बटाटा तयार झालं. आता हे काढून घ्यायचं आपल्याला. छोले आणि बटाटा मस्त झाले, बघू शकता. तर हे छोले आणि बटाट्याचं मिश्रण तयार झाले. आता त्याच कढईमध्ये आपण रगडा बनवून घ्यायचा आहे.
त्यामध्ये घालायचे थोडंसं जिरं, हळद आपण त्याच्यातच घातलेली शिजायला टाकताना, आणि लाल मिरची पावडर आणि थोडीशी काश्मीरी लाल मिरची पावडर. त्यामध्ये आता रगडा घालायचे. पाणी घालायचे. ह्यामध्येच आता एक बटाटा असा हाताने चुरून घालायचा आहे, मॅश करून. ह्यात घालायचे थोडंसं मीठ, आपण शिजताना पण वापरलेलं आहे, थोडंसं जपून घालायचे. जिरेपूड घालायची थोडी, हाफ टीस्पून, आणि हा चाट मसाला थोडासाच घातलाय. तर तयार आहे आपला हा रगडा. कोथिंबीर घालायची आणि काढून घ्यायचे. वा, मस्त सुवास येतोय आणि झालाय पण.
तर तयार झाला आपला हा रगडा. माझ्या अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी आणि मला सपोर्ट करण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हे छान सुकलेले आहे आता. त्यामध्ये आपल्याला 3 चमचे कॉर्नफ्लॉवर घालायचे. कॉर्नफ्लॉवरमुळे छान क्रिस्पी होतात कटोरी. पण ह्या गाळणीत बनवणार आहोत, तर 2 गाळण्याची गरज नाही, एकच आहे माझ्याकडे, तर ह्यानेच बनवणार आहोत. ह्याला अगोदर तेलामध्ये बुडवून घ्यायचं आहे. तर सर्व बाजूंनी ह्या गाळणीला तेल लावून घेतले. तर आपल्याला असे सिंगल टाकायचे आणि उघडं पण नाही राहिलं पाहिजे. तेल छान तापलेलं आहे, जास्त कडक पण धूर निघेपर्यंत नाही तापवायचं आहे.
तर आता हे अशी ठेवायची गाळणी आणि त्यावरती डिश ठेवायची. ते वरची डिश काढून घ्यायची आपल्याला. तर वरची प्लेट ही काढून घ्यायची. बघायचं आपल्याला कटोरी आपली काढून घ्यायची. वा, मस्त निघलेली. थोडीशी तळायची राहिली एका साईडने.
मस्त झाली, बघू शकता. तर अजून एक बनवून दाखवते. हे पहिल्यासारखंच की टाकून घेतलाय किस आणि हे आता प्लेट ठेवायची. आठवणीने प्लेटच्या मागच्या साईडला तेल लावायचं आहे. काही दोन गाळण्याची गरज नाही, असं पण बनवू शकतो आपण. आचारांकडे दोन गाळण्या असतात, एकावर एक ठेवून मग ते बनवतात. आणि लो फ्लेमवरतीच तळून घ्यायचं. अगोदर तेल छान तापू द्यायचे आणि डिशमध्ये जे तेल आले त्यामुळे वरची साईड आपोआप व्यवस्थित तळल्या जाते. तर दुसरी कटोरी पण आपली निघलेली आहे. आता थोडीशी राहिली तळायची, तर आपण अशी पलटून टाकूया पालथी. आहे का नाही सोपी कटोरी बनवण्याची पद्धत? सर्व बाजूंनी छान तळू द्यायची, नाहीतर मग ते थंड झाल्यानंतर अशी लूज पडेल, त्यामुळे एकदम अशी क्रिस्पी होऊ द्यायची. तर आता व्यवस्थित तळलेली काढून घ्यायची. तरी तयार झाली अजून दुसरी कटोरी आपली. तर अशाच पद्धतीने मी अजून बनवून घेणार आहे. हे बघू शकता किती मस्त झाले कटोरी आपले.
तर आपले हे आलू कटोरी चाटचं सर्व पदार्थ तयार आहेत. हे आलू कटोरी, हा रगडा, हे छोले आणि बटाटा मसाला, ही पापडी आणि ही चिंच गुळाची चटणी, ही हिरवी चटणी, हे दही साखर घातलेलं आणि सजावटीसाठी हे आपल्याला डाळिंब, शेव आणि बुंदी आणि हे मध्ये मसाल्यासाठी लागणार आहे ते आपलं काळं मीठ आणि हा चाट मसाला आणि ही कोथिंबीर. आता प्लेटिंग करूया. अगोदर दही टाकायचं आहे खाली, त्यावरती आपली कटोरी ठेवायची. हा टाकायचा आहे छोले आणि आलूचा मसाला, बटाट्याचा. रगडा घालायचा आहे थोडा, मस्त झालाय रगडा. त्यावरती घालायची हिरवी चटणी, आपली चिंच गुळाची चटणी, काळं मीठ घालायचे थोडं, चाट मसाला आणि त्या दही घालायचे, ते घालायची शेव, कांदा, बुंदी घालायची थोडी. आणि ही पापडी भुगा करून टाकूया आपण. मस्त. ती घालूया कोथिंबीर. परत थोडीशी आपली चिंच गुळाची चटणी. दही घालायचे परत थोडं. हिरवी चटणी. मस्त झाले. आणि थोडेसे डाळिंब सोललेलं. खूप छान दिसते आपला आलू कटोरी चाट. तुम्हाला कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा आणि एकदा नक्की बनवून पहा. तुम्हाला कसा वाटलं कमेंट बॉक्समध्ये मला कमेंट करून सांगा. बनवल्यानंतर जबरदस्त झालं आहे. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर बिलकुल लाईक करायला विसरू नका आणि कमेंट करा. तर तयार झाले आपले आलू कटोरी चाट. तर सर्व पण झाला आहे आणि
चमचा कुठे?
वा मस्त झालं, बघू शकता. खूपच जबरदस्त.
चला तर मग भेटूया अशाच नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत बनवून खात राहा, आनंदी राहा आणि वेळात वेळ काढून व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.